सोशल मीडिया, डिजिटल मीडिया आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मवर सध्या अश्लीलतेचा कहर सुरू आहे. यामुळे लहान मुलांवर चुकीचे संस्कार घडतायत. भारतीय संस्कृतीला या माध्यमांमुळे बाधा पोहोचत आहे. माहिती प्रसारण मंत्रालयानं या माध्यमांना अधिक कठोरपणे लगाम घालावा अशी मागणी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी अकरा फेब्रुवारी रोजी संसदेत शून्य प्रहारात केली होती. त्यानंतर आतापर्यंत एकूण अठरा ओ टी टी प्लॅटफॉर्म block केले असल्याची माहिती संसदीय कामकाज आणि माहिती प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी दिली आहे. युट्यूबवरील एका कार्यक्रमात युट्यूबर रणवीर अहलाबादिया यानं आई आणि वडिलांसंदर्भात अतिशय अश्लाघ्य भाषेत संवाद साधला होता. यामुळे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत संताप व्यक्त करत तात्काळ अलाहाबादियावर गुन्हा दाखल करण्याची तसंच ओ टी टी प्लॅटफॉर्मवर अधिक निर्बंध आणण्याची मागणी संसदेत केली होती. या विषयाच्या अनुषंगानं संसदीय कामकाज व माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी या संदर्भात दहा मार्च रोजी खासदार नरेश म्हस्के यांच्याशी संपर्क साधला आणि केंद्र शासन ओ टी टी प्लॅटफॉर्मवर अजून कडक निर्बंध आणण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. केंद्र सरकारनं माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार अंतर्गत पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी माहिती तंत्रज्ञान मार्गदर्शक तत्व आणि डिजिटल मीडिया आचारसंहिता नियम दोन हजार एकवीस ची अधिसूचना जारी केली आहे. या नियमांच्या भागांमध्ये ऑनलाईन जनरेटेड कंटेंटच्या प्रशासकांसाठी आचारसंहिता प्रदान केली आहे. सध्या लागू असलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे प्रतिबंधित असलेली कोणतीही कंटेंट प्रसारित करू नये, योग्य काळजी आणि विवेक बाळगावा आणि ते नियमांच्या अनुसूचनेमध्ये दिलेल्या सामान्य निर्देशानुसार वयानुसार कंटेंटचे पाच श्रेणींमध्ये स्वयं वर्गीकरण करावं. मुलांसाठी वयानुसार अनुचित सामुग्री प्रतिबंधित करण्यासाठी ओ टी टी प्लॅटफॉर्मनं पुरेसे संरक्षणात्मक उपाय करावेत असे नियम असल्याची माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी दिली आहे. मंत्रालयानं माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजारच्या कलम एकोणऐंशी तीन ब अंतर्गत आतापर्यंत कारवाई केली आणि या तरतुदी अंतर्गत अश्लील आणि इतर बेकायदेशीर सामग्री प्रकाशित केल्याबद्दल अठरा ओ टी टी प्लॅटफॉर्म्सना ब्लॉक केल्याची माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी सांगितलं.
उझबेकिस्तानातून आलेल्या क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगरमधून हटवण्यात यावी यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू संघटनांकडून राज्यभर निदर्शनं करण्यात आली. आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात देखील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि अन्य हिंदू संघटनांनी भगवे ध्वज फडकावत जोरदार घोषणाबाजी करून निदर्शनं केली. औरंग्या अहिल्यादेवी नगर येथे मेला आणि नंतर त्याचं प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरून त्या ठिकाणी त्याची कबर उभारण्यात आली. ही कबर म्हणजे गुलामगिरीचं चिन्ह आहे. तेव्हा ती कबर तेथून हटवून तेथील सुरक्षा देखील काढण्यात यावी अशी मागणी करून आंदोलकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे निवेदन जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांच्याकडे सुपूर्द केले. या आंदोलनात बजरंग दल प्रांत संयोजक रणजित जाधव, शिवशंभू विचार मंच कोकण प्रांत संयोजक अभयराजे जगताप, ठाणे जिल्हा बजरंग दल संयोजक विजय पांडे, शिवसंस्कृती प्रतिष्ठानचे दत्ता घाडगे, दुर्गावाहिनी प्रांत संयोजक स्वाती भोसले, विहिप ठाणे शहर उपाध्यक्ष माधुरी ओक, ठाणे जिल्हा मातृशक्ती संघटनेच्या माधुरी महाजन, रजनी जैन आदींच्या शेकडोंच्या संख्येनं स्वयंसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
पूर्ण महाराष्ट्रभर जे आमचं म्हणणं आहे की बजरंग दलाने या देशातल्या संस्कृतीचं रक्षण आधी पण केलेलं आहे, आता पण करत आहे, पुढे करणार आहोत. संस्कृतीचा जो वारसा आहे तो चांगल्या संस्कृतीचा वारसा आपण जपून ठेवला पाहिजे, ना की गुलामगिरीचा संस्कृतीचा वारसा आपण जपून ठेवला पाहिजे. हा देश शूरवीरांचा आहे. अटकेपार छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठ्यांनी झेंडे फडकवले, परंतु कुठेही कोणत्याही प्रकारचा अन्यायाचं उदाहरण एकही नाही. तर आमचा आदर्श असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार मानणारे आम्ही लोक आहोत. औरंगजेबची कबरेची इथे आवश्यकता नाही आणि ती तुरंत काढली गेली पाहिजे. जोपर्यंत ती कबर काढणार नाही तोपर्यंत विश्व हिंदू परिषद बजरंग दल शांत बसणार नाही.
पण गेल्या अनेक वर्षांपासून त्या कबरीला एएसआयचं संरक्षण जे आहे ते काँग्रेस काळापासून आहे. केंद्र सरकार विश्व हिंदुत्वाचं सरकार म्हटलं जातं, या सरकारकडे काय मागणी असेल? मागणी पूर्ण नाही झाली तर बजरंग दलाचं पुढचं पाऊल काय असेल?
हे आहे काँग्रेसच्या सरकार, काँग्रेसने बऱ्याचशा अशा ठिकाणी संरक्षण देऊन ठेवलेलं आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत ज्या या देशाला देशावरती काळिंबा फाट फासणाऱ्या गोष्टी आहेत. सगळ्यांना उदाहरण माहीत आहेत, मला त्या विषयावरती बोलायचं नाही. केंद्र सरकारला सुद्धा आमचं हेच मागणं आहे की त्वरित संरक्षण काढून घ्यावे. संरक्षण काढून घेण्याची आवश्यकता नाहीये, तुम्ही कबर हटवा आणि तिथे कबर हटवल्यानंतर संरक्षणाचा विषयच येत नाही ना. कबर हटवून तिथे कोण जाणारच नाहीये. कशासाठी सांभाळून ठेवायचे ठेवायचं आपल्याला तो वारसा? जपायचाच नाहीये वारसा. केंद्र सरकार सुद्धा आमचं तेच म्हणणं आहे आणि तेच मी पुन्हा पुन्हा सांगतो, जोपर्यंत कबर हटवणार नाही हा आमचा पहिला टप्पा आहे आंदोलनाचा. आमचं म्हणणं आम्ही सरकारला सांगत आहोत, समाजाचं जी मागणी आहे सरकारपर्यंत पोहोचवत आहोत. याच्यानंतर जर ही मागणी पूर्ण नाही केली किंवा याच्यावरती काही काम नाही केलं तर आम्ही पुढचा टप्पा म्हणून पुन्हा उग्र आंदोलन करू. त्याच्या पुढे जायचं असेल त्याच्या पुढे सुद्धा जाऊ. तोपर्यंत शांत नाही बसणार तोपर्यंत ती कबर हटणार नाही.
तर आपलं नाव?
रणजित जाधव, कोकण प्रांत संयोजक, बजरंग दल.
ओके.
अंध आणि अपंगांना सुरक्षित रस्ता ओलांडता यावा यासाठी शहरात महापालिका आणि वाहतूक विभागानं सुगम्य सिग्नल यंत्रणा बसवली आहे. मोठा गाजावाजा करून सुरू केलेल्या या प्रकल्पाला चार महिन्यांपासून ब्रेक लागलाय. यामुळे टायर किलर योजनेपाठोपाठ पालिकेचा दुसरा प्रकल्पही अपयशी ठरल्यानं ठाणे महापालिकेचे लाखो रुपये पाण्यात गेले. ठाणे महानगरपालिकेनं वाहतूक विभागाच्या मदतीनं तीन हात नाका येथे देशातील पहिली सुगम्य सिग्नल यंत्रणा बसवण्याचं काम हाती घेतलंय. वर्दळीच्या ठिकाणांवर अंध आणि अपंग व्यक्तींना सुरक्षित रस्ता ओलांडता यावा यासाठी ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. मात्र या योजनेला तीन ते चार महिन्यांपासून ब्रेक लागलाय. नियोजन आणि समन्वयाच्या अभावामुळे ही योजना फसल्याचं सध्या चित्र आहे. महत्त्वाचं म्हणजे वाहतूक विभागाच्या मदतीनं पालिकेनं तीन हात नाका येथील सर्कलवर रस्ता ओलांडण्याच्या ठिकाणी अंधांसाठी ब्रेल लिपीचे फलक लावलेत. रस्ता ओलांडण्यासंदर्भातील मार्गदर्शक तत्वही लिहिण्यात आली आहेत. परंतु चार महिन्यांच्या कालावधीनंतर ही कामं अपूर्णच असल्यानं योजनेच्या मूळ उद्देशालाच हरताळ फासला गेलाय. रस्ता ओलांडण्याच्या ठिकाणीच मध्यभागी ब्रेल लिपीच्या फलकांमुळे सर्वसामान्य नागरिकांनाही रस्ता ओलांडताना अडथळा येत आहे. अपंगांना रस्ता ओलांडता यावा याकरिता येथे रॅम्प लावण्यात येणार होते, परंतु त्यांचा देखील पत्ता नाही. तसंच चौकात रस्ता ओलांडण्याच्या ठिकाणी ब्रेल लिपीचं बोर्ड उभे करून आवाज करणारी यंत्रणाही बसवण्यात येणार होती, परंतु वाहनांच्या गोंगाटात बीपचा आवाज ऐकू येण्याबाबतही साशंकता आहे. महापालिकेला टेंडर घोटाळा आणि तीनशे सदोतीस कोटींच्या बेहिशेबी कारभारानं कुरतडले असतानाच आता पालिकेच्या मुख्यालयाला वाळवीनं पोखरल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. वाळवीची लागण रोखण्यासाठी दोन हजार अठरा नंतर पालिकेनं कोणतेही प्रयत्न न केल्यानं मुख्यालयातील फर्निचरसह विविध विभागातील महत्त्वाच्या फायलींचाही वाळवीनं घास घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे खडबडून जाग आलेल्या प्रशासनानं साफसफाईसाठी तातडीनं अठरा लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा प्रस्ताव तयार केलाय. ठाणे महापालिकेत गेल्या तीन वर्षांपासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. त्यातच पालिकेच्या तिजोरीत खडखडाट झाला असून वाळवी प्रतिबंधात्मक उपाययोजनेसाठी प्रशासनाकडे पैसे नसल्यानं मुख्यालय इमारत परिसर आणि कार्यालयांमध्ये वाळवी, घुशी तसंच इतर कीटकांचा प्रादुर्भाव वाढल्याची माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. प्रत्येक दोन वर्षानंतर कीटकनाशक मोहीम राबवली जाते. मात्र गेल्या वाळवी लागू नये म्हणून गेल्या आठ वर्षात प्रतिबंधात्मक उपाययोजनाच करण्यात आली नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. मुख्यालय इमारतीमधील अनेक विभागांमार्फत वाळवी रोखण्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे.
सद्यस्थितीत फर्निचर, भिंती, छत आणि महत्त्वाच्या नस्तींना वाळवीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे वस्तू सडत असल्याचं प्रशासनाच्या निदर्शनास आले. दरम्यान गेल्या काही वर्षात मिंदे गटाची सत्ता असलेल्या ठाणे महापालिकेत तीनशे सदोतीस कोटींचा फुटलेला बेहिशेबी बॉम्ब तसंच टेंडर घोटाळ्यात काही बडे मासे अडकण्याची शक्यता असल्यानं हे वाळवीचं भूत उठवून काही महत्त्वाच्या फाईल्स गायब करण्याचा डाव तर नाही ना, अशीही चर्चा सुरू झाली आहे. लेखापरीक्षणाचा हिशोब लागत नसल्याची चर्चा सुरू असतानाच टेंडर घोटाळ्यांनी बदनाम झालेल्या पालिकेचं बिंग फुटू नये म्हणूनच प्रशासनानं वाळवीचं भूत उभं तर केलं नाही ना, अशी चर्चा आता दबक्या आवाजात सुरू झाली आहे. ठाणे महापालिकेत गेल्या पाच वर्षांपासून लेखापरीक्षण न झाल्यामुळे तीनशे सदतीस कोटी रुपयांचा हिशोब लागत नसून ठाणे महानगरपालिकेला केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळालेल्या निधीची माहितीच उपलब्ध नाही. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन लेखापरीक्षण न झाल्याबद्दल राज्य सरकारनं महापालिकेला विचारणा करावी, तसंच तीनशे सदतीस कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराप्रकरणी तत्कालीन आयुक्तांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, माजी खासदार आणि जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. ठाणे महापालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आयुक्त सौरभ राव यांनी मांडला असून यंदा अर्थसंकल्पात सहाशे कोटींची वाढ झाली आहे. ठाणे महापालिकेच्या उत्पन्नात वाढ होत असतानाच भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्येही वाढ होते. आता लेखापरीक्षण टाळून भ्रष्टाचारावर पांघरूण घालण्याचा नवीन उद्योग सुरू झाला असा आरोपही माजी खासदार आनंद परांजपे यांनी केलाय. दरवर्षी महापालिकेच्या नियमानुसार लेखापरीक्षण होणं आवश्यक आहे, परंतु दोन हजार एकोणीस वीस पर्यंतच महापालिकेचं लेखापरीक्षण झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गेल्या पाच वर्षात केंद्र सरकार, राज्य सरकारकडून विविध कामांसाठी प्राप्त निधी व अनुदान आणि कोरोना आपत्तीच्या काळातील अर्थसहाय्याची माहिती उपलब्ध नसून तीनशे सदोतीस कोटी रुपयांचा हिशोब लागला नाही. याकडेही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधले. या प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेऊन ठाणे महापालिकेचा पाच वर्षात न झालेल्या लेखापरीक्षण प्रकरणी चौकशी समिती नेमावी, तसंच तीनशे सदोतीस कोटी रुपयांच्या भ्रष्टाचार प्रकरणाबरोबरच लेखापरीक्षण न झालेल्या वर्षी कार्यरत तत्कालीन महापालिका आयुक्तांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केली आहे.